बरं का, मी लाईव्ह करेन, लक्षात ठेवा.
सगळीकडे येते ती, सगळीकडे मेसेजेस टाकत बसती.
माझा लाईव्ह तुम्हाला इफेक्टिव्ह होईल, प्रॉब्लेम करेल मी, लक्षात ठेवा.
करा ना, प्लीज करा, प्लीज करा, प्लीज
मला नका तुम्ही
आता आपले
करा,
सांगू,
व्हिडिओ पण ती सगळीकडे स्प्रेड
प्लीज करा.
मला पण लाईव्ह
करणार.
आहे का?
करायला लागेल.
आलं का मग तुम्ही? आम्ही तुमच्या बरोबर.
हे बघा, इथं दादागिरी चालणार नाही.
हे परत तुम्ही आले, कोणती दादागिरी करताय?
दादागिरी तुम्ही करताय, दादागिरी तुम्ही करताय
दादागिरी करताय.
हा, हे फोन व्हिडिओ काढून तुम्हाला वाटतंय म्हणजे हे सगळं तुम्हाला सुरक्षित आहे का?
इथं, दादागिरी करायला तुम्ही आला इथं.
तिला वाटतं वाड्यांपासून इथवर सगळ्यांना अॅट्रॉसिटी, मी सगळं केलं की तीच लय भारी.
सुरक्षित आहे का ताई? अहो कशाला वाढवायचा विषय?
जाऊ का मी? मी तुम्हाला बोलले मला जाऊ द्या, मग
हा
मग
जाऊ द्या ना, मला रस्ता
नाही नाही नाही
अहो भाऊ, तुम्हाला नाही विचारायचं.
द्या ना. ते थांबा थांबा म्हणतात ते
पोलीस कंप्लेंट केलेली आहे मी, रीतसर तक्रार केलेली आहे.
भाऊ, अहो वाड्यांपासून सगळ्यांवर अॅट्रॉसिटी टाकत सुटती ती बाई, ती काही शाणी नाहीये.
येऊ दे, येऊ दे,
मला विचारा ना,
सगळ्यांवरती ही पण अॅट्रॉसिटी वालीच आहे की.
मग टाक तू माझ्या, मी टाकते तुझ्या, बघू काय होते.
जाऊ दे, पोलिसांना येऊ दे, काय बोलतो त्यांना.
आपलं बरं बाबा कसले फॉर्म भरलेला आहे, फॉर्म भरलेला आहे.
हो
हा, मग आता तुम्ही गुन्हा दाखल करायला हा, आता गुन्हा दाखल करा.
हो, बोलवा पोलीस.
तो आरोपी आहे ना, आहे ना, उमेदवार आहे ना?
बरोबर.
आपल्या रॅलीत येऊन धिंगाणा घातला. करा करा, हो बोलवा बोलवा.
तुम्ही उमेदवार आहे मग तुम्ही हे नाही, मला वाटलं
हो तात्या, आणि माझं नाव टाकून द्या कंप्लेंट
नाही नाही, मी
गव्हर्नमेंटची माणसं आहे
म्हणून.
स्वतः मी
तुम्ही.
हा मी पण, माझं पण टाका, माझं पण टाका.
स्वतः तक्रार करणार, मी उमेदवार आहे. नाही, उमेदवार आहे.
काय ताई हे काय हो, कुठं नाही हो.
तुम्ही विषय वाढवला.
आपण तुम्ही उमेदवार इथं कुठं उमेदवार समोर समोर येत सुद्धा नाही.
बाजूला सारखं पोरं बाजूला सारखं. आमची आमची या ठिकाणी
पोरं सगळी बाजूला व्हा.
मला सिक्युरिटीची गरज आहे.
रीतसर परमिशन आहे.
मी एकटी आहे, त्यांच्या पन्नास शंभर माणसं आहेत
आम्ही आहेत की, आम्ही
हा
त्यांची.
आलोय ना इथं.
नाही काय होत, नका टेन्शन.
आमच्या आमच्या रॅलीमध्ये यांचं काय, ह्या उमेदवार आहेत ना, त्या माझी लोक आता मी माझी इथं रीतसर परमिशन आहे. आज वरचा आंबेगाव, खालचा आंबेगाव, माझ्या आजची परमिशन आहे साहेब. ह्या परमिशन असताना माझा आता इथं माझी दुपार झाली, लोक जेवायला मी इथं स्पॉट ठेवला होता. आता या इथं आल्यात, ह्या ह्या स्वतः उमेदवार आहेत, मग यांनी माझ्या लोकांचं शूटिंग करायचं कारण काय? बरं तुम्ही स्वतः उमेदवार असताना तुम्ही इथं आल्याच कसं काय? बरं येऊन परत आमच्याच लोकांना दमदाट आहे, आमच्याच गोंधळ घालताय तुम्ही इथं, आणि आम्हालाच सांगताय, पोलिसांना फोन करताय एकशे बाराला, लवकर या लवकर या, आम्हाला घेराव घातलाय, आम्हाला घेराव घातलाय.
ह्यांचं काय कामच नाही ना ह्यांचं हे.
त्या आल्या कशा करता आमच्या इथं सांगा?
ऐका, मी आहे ना चेअरमनला भेटायला आले होते इथल्या. मी चेअरमनचा नंबर पण घेतला, माझा कॉल दाखवते मी तुम्हाला. इथल्या मॅनेजरचा पण मी नंबर घेतला. दोघांशी माझं बोलणं झालं. जेव्हा हे खूप लोक आतमधनं बाहेर आले, मी म्हटलं ही अभ्यासिका आहे, ह्याच्यातून कसं काय हे लोक बाहेर येतात? ही सावित्रीबाई फुले अभ्यासिका आहे, ही कॉर्पोरेशनची प्रॉपर्टी आहे, ही जर अभ्यासिका आहे तर मला महिलांना मी विचारलं मी महिलांना विचारलं की तुम्ही आतमध्ये काय करताय एवढे लोक?
मी कॉर्पोरेशनचा उमेदवार आहे मी.
तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही इथं जेवण चाललेलं आहे,
हे शूटिंग करताय ते साहेब तुमचं पण.
नाही करू दे, करू दे, करू दे, करू दे.
जेवण चाललेलं आहे आतमध्ये. आणि यांच्या दोन गाड्या बाहेर उभ्या होत्या, अजून एक एक गाडी बाहेर आहे, एक यांच्या नावाची आहे. तर मी काय केलं म्हटलं की बघावं की अभ्यासिकेमध्ये मुलं आहे तुमची
माझ्या नावाची नाही आहे गाडी, माझ्या नावाची
दोन मिनिट
पण.
नाही आहे गाडी.
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट हा
तर मला असा प्रश्न पडला की अभ्यासिका ही लोकांना अभ्यास करण्यासाठी असते, तर ह्यांचे लोक कसं काय इथं जेवतात ते? म्हणून मी आतमध्ये आले आणि थोडंसं शूटिंग केलं. हे माझ्याकडे टक लावून बघायला लागले आणि टक लावून बघायला लागले. मी ह्यांना सांगितलं सुद्धा,
दुसरा धंदाच नाही ना त्यांना टक लावून बघणार.
काहीतरी बोलायचं.
मी आहे ना यांचा मी यांना सांगितलं सुद्धा की साहेब टक लावून बघू नका, हा गुन्हा आहे. आणि मी फक्त शूटिंग करून चालले, मी आतमध्ये सुद्धा गेले नाही. मी फक्त बोर्डचं आणि यांच्या लोकांचं फक्त शूटिंग केलं.
नाही, मी टक लावून बघतोय, तुम्हाला कसं काय कळलं?
कारण ही बघत होती ना,
माझ्याकडे बघितल्याशिवाय कळलं का तुम्हाला?
हा, दोन मिनिट थांबा ना, दोन मिनिट थांबा,
ही बघत होती.
मी मी टक लावून तुमच्याकडे बघतोय मॅडम, यांना कसं काय कळलं?
वादावादी करू नका मॅडम. ऐका, ऑब्जेक्शन काय तुमचं की
मी तिकडे जेवतो
माझं
बाबा हे लोक इथं का
त्यांना कसं काय कळलं मी
नाही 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 माझं हे
नाही?
यांच्याकडे टक लावून बघतोय?
मग
नाही ऑब्जेक्शन.
तर एवढ्या
ऑब्जेक्शन काय तुमचं?
माझं ऑब्जेक्शन हे आहे की ही अभ्यासिका ही कॉर्पोरेशनची
माझ्या बहिणी आहेत तिथं,
बर, हा,
अभ्यास करण्यासाठी आहे ना की इथं प- पक्षाच्या कार्यालयाने जेवण केलं पाहिजे नाही.
असं काही नाही ना.
पण ह्या ह्या स्वतः उमेदवार असताना या इथं आल्याच कशा?
ऐका,
असं काही नाही. तुम्ही मला
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐक
साहेब, ओ साहेब ऐका ना,
तुम्ही मला रूल दाखवा.
हा, दोन मिनिट थांबा ना, मला बोलू देताय का नाही?
आमच्या तात्यांवर चारित्र्य त्यांनी आरोप केलेला टक लावून बघतात.
मला बोलू द्यायचंय का नाही?
आम्ही पण त्यांच्यावर मॅडम बोलू द्या, शांत
मी बोलू का नको बोलू
साहेब
बसा.
ही तरी सांगा.
बोलते कायद्याने
ऐकून घ्या, अभ्यासिका ऐका, अभ्यासिका आहे हा, त्यांची रीतसर परमिशन आहे.
हा. हम्म.
ऐकून घ्या, रीतसर परमिशन आहे सभेची, प्रचाराची, जी काही त्यांची रीतसर परमिशन आहे.
हम्म. माझं सभा आणि प्रचाराचं मी बोलतच नाहीये. माझं फक्त अभ्यासिका जी जेवणासाठी वापरली.
हा, ठीक आहे ना. मग एक काम करा, ऐका, जेवणासाठी वापरलंय बरोबर आहे. तुम्हाला वाटतं आचारसंहिता, तुम्ही कॅन ऐका, रीतसर तक्रार.
खरकुटी नाही सगळं.
दोन मिनिटं थांबा तुम्ही, मला पोलिसांचा फोन येतोय सारखा, मी तो कट करते.
दोन मिनिट. हा.
ते फोन घेते मी.